पावती बंद आहे. इथं रेशनिंग कार्डची एंट्री मारल्यावर पावती सुद्धा दिली जात नाही. सर्वात मोठी गोष्ट अजून कळायला लागते. अजून त्यांची एंट्री घेतली ना, आता ह्यांना तुम्ही किती रेशनिंग देता दर महिने? हर महिन्यामध्ये तुम्हाला रेशनिंग किती दिलं जातं?
छह किलो गहू, छह किलो चावल.
कितना नाम है उसमें?
चार जन का.
तर चार जणांची नावं आहेत त्यांच्या रेशनिंग कार्ड मध्ये. पर पर्सन आपण पाच किलो देतो. त्या निमित्ताने ह्यांना वीस किलो रेशन गव्हर्नमेंट देतो. तर हे त्यांना बारा किलोचं राशन, बरोबर ना? बारा किलोच राशन देतात. वीस किलोच्या ऐवजी बारा किलो देतात. याचं कारण विचारा. त्यांना किती देतात दर महिन्यामध्ये?
ते मला माहित नाही. शेठ बसतो ना ते दे शेठ बसतो ना ते देते.
काय? शेठ कोण आहे?
असं आया नाही.
किधर आहे हो?
आहे नाही तिला बाहेर.
फोन नंबर काय त्यांचा? फोन लावा.
त्याचे नंबर लावा तुम्ही आमच्याकडे.
तुम्ही लावून द्या फोन.
आमच्याकडे मोबाईल नाही, मोबाईल नाही आमच्याकडे.
तुमचा स्टाफ कोण आहे?
कसं काय बसतं?
तुमच्याकडे नंबर आहे? त्यांना फोन लावा.
त्याला काय
दर महिन्यात द्यायला राशन तुम्ही असता का?
आम्ही बा- वाटतो खाली.
किती वाटतं?
हा? ते मला माहित.
किती वाटताय?
एंट्री तुम्हीच घेता ना?
हा, ये. फोन लावतो मी.
बघा बघा.
मोबाईल.
एका माणसाला किती मिळते? पाच किलो.
पाच. तुमचं बरोबर पाच.
पाच बरोबर आहे ना?
तुमचं रेशनिंग कार्ड आहे?
एंट्री असेल ना?
किती रेशनिंग घेता दर महिन्यात?
छह किलो चावल, छह किलो गहू.
इकडे येतात ते देतात.
नाम कितना है?
चार जन.
चार.
लड़की का भी अलग नाम डाला है.
आठ आठ किलोचा घपला का बरं? हॅलो,
इकडे येतात ते देतात, ते सांगतात ते देतात.
मैं अ, जयेश लोंढे बोल रहा हूँ. आप अ, ये दुकान पे क्यों नहीं हो?
रेशनिंग का दुकान है ना तुम्हारा रमाबाई में, इधर क्यों नहीं है?
तो अभी हम रमाबाई में आपके शॉप के इधर है, तो आप जल्द से जल्द आइए. तो अभी मैं हम सब यहाँ आ गए हैं, बहुत सारे लोग हैं, आप जमा हो जाइए, जल्दी आ जाओ. जो इशू है वो सॉर्ट आउट करना है, जल्दी आओ, जल्द से जल्द आओ. मैं कहाँ से आया हूँ वो सब बाद में बताऊंगा, पहले आप आपकी दुकान पे आ जाओ, ज्यादा वक्त मत लगाओ,
घेऊन या.
जल्दी आओ.
घेऊन या.
त्यांचा अ, किती दिले त्यांना रेशनिंग? का मंगळवारी देणार? नाही, मंगळवारी का देणार रेशनिंग कार्ड?
हाँ, हो गया, हो गया.
बरं, यांचं एक मूळ कारण आहे की एक आहे फोन, यांच्याकडे रेशनिंगची एंट्री अगोदर केली जाते या दुकानामध्ये. हे दुकान आहे रमाबाईमध्ये, अशोक जयस्वाल यांच्या नावाने हे दुकान, त्यांचं रेशनिंग आयडी आहे. तर यांच्याकडे रेशनिंगची एंट्री अगोदर केली जाते, तीन चार दिवसानंतर रेशनिंग दिलं जातं. बरं, याचं कारण काय आपण पहिले विचारूया. का रेशनिंग तुम्ही अगोदर एंट्री घेता, नंतर रेशनिंग का देता? काय अडचण आहे?
ते बाहेर गेले ना ते.
कोण बाहेर गेले?
ते मालक आहे ना ते.
मालक? पण तुमचा मालक तर काय बोलला नाही.
नाही तर बाहेर गेले.
मालक रेशनिंग देणार, मग तुम्ही एंट्री का करता त्यांची?
गर्दी होते ना.
तुम्हाला माहिती आहे ही एंट्री केल्यामुळे त्याच्यामध्ये एंट्री झालेली आहे, त्यांनी रेशन घेतलेलं आहे, हे माहिती आहे तुम्हाला? हा, मग त्यांनी घेतलं का रेशनिंग आता हातात? नाही. मग तुम्ही एंट्री तुम्ही देणार देणार म्हणजे ती लोक देणार तसं नाही, ते तुमच्या दुकानात आले ना मग त्यांना तुम्ही रेशनिंग द्यायला पाहिजे. नाव काय?
येणार का नाही
ताराबाई धोंडीराम लोंढे.
ताराबाई धोंडीराम लोंढे. तुमच्या रेशनिंग कार्ड मध्ये किती नाव आहेत?
आमच्या आक- बा- बारा माणसाचं कार्ड आहे.
यांच्या रेशनिंग कार्ड मध्ये बारा नावं आहेत. तुम्हाला अच्छा ऑनलाईन मध्ये सहा, यांच्या ऑनलाईन डाटामध्ये सहा नावं आहे, आपण माहिती मिळाली आहे. तुम्ही दर महिन्यात किती रेशनिंग घेता?
आ, ते दहा दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू.
यांच्या मागे शासन तीस किलो रेशन देतं आणि या म्हणतायत आम्हाला वीसच किलो मिळतं. म्हणजे ह्यांच्या मागे दहा किलोचा घपला या दुकानातला अशोक जयस्वाल करतोय आणि याच्यावर आपण आज पूर्ण कारवाई करणार आहे, आपल्या सगळ्याला बघायला मिळेल.
पण हे असं काय नेता काय करीतच नाही ना. काय गरिबाची यादच नाही.
त्यांची एंट्री घेतली ना, आता ह्यांना तुम्ही किती रेशनिंग देता दर महिने? हर महिना त्यांना माईक माईक हे, हे हर महिन्यामध्ये तुम्हाला रेशनिंग किती दिलं जातं?
छह किलो गहू, छह किलो चावल, चार जन का.
कितना नाम है उसमें? तर चार जणांची नावं आहेत त्यांच्या रेशनिंग कार्ड मध्ये. पर पर्सन आपण पाच किलो देतो, त्या निमित्ताने ह्यांना वीस किलो रेशन गव्हर्नमेंट देतो. तर हे त्यांना बारा किलोचं राशन, बरोबर ना, बारा किलोच राशन देतात, वीस किलोच्या ऐवजी बारा किलो देतात. याचं कारण विचारा, अं, तुम्ही ह्यांना का बारा किलो देता?
नाही, मी फक्त अंगठा लागायचं काम करते. मला मला देतात ते असू दे.
रेशन कोण देतं? अशोक जयस्वाल. मग दर महिन्यात ह्या बारा किलो घेऊन जात आहेत, अडचण काय? बरं, हे कोण तुमचा स्टाफ आहे का?
हा.
तो रेशनिंग तुम्ही देता का हो दर महिन्यात?
नाही नाही, आम्ही खाली फक्त वजन करतो.
तुम्ही फक्त वजन करता, पण हे दर महिन्यात बारा किलो घेऊन जात आहेत, त्यांचं काय?
मला माहित नाही कोण. मला माहित नाही.
ते अशोक जयस्वालला लवकर फोन लावा, वेळ लावू नको म्हणा.
नाही नाही, तुम्ही पावती बनवता ना, मग रेशन
आता ह्यांचं रेशनिंग आहे आठ किलोचा, तुम्ही यांचा घपला केलेला आहे. यांना आत्ताच्या आत्ता पहिले तुम्ही रेशनिंग पूर्ण देणार आहात. एक मिनिट, तुमची एंट्री तुम्ही पहिले तुम्ही त्यांच्याकडनं पूर्ण रेशनिंग घ्या. एंट्री मारल्यावर रेशनिंग घ्यायचं असतं. तुम्ही चुकीचं करशाल तर तुम्हाला हे अजून फसवतील. इकडे लय मोठा भ्रष्टाचार आहे.
तुमच्या हातामध्ये रेशन भेटलंय का? मग तुम्ही कसं काय थांब करताय?
नाही भेट, तुम्ही रेशनिंग भेटणार असाल तरच एंट्री मारायची. अशोक जयस्वालला लवकर फोन लावा. काय नाव आहे? कोण राशन घ्यायला आलाय? किती नाव रेशनिंग कार्ड मध्ये नाव किती? तीन नाव. किती किलो घेऊन जातो?
सहा किलो साखर आता घ्यायला आले.
सहा किलो साखर का
साखर पाहिजे
तर साखर
नाही नाही तुला किती किलो
रे रेशनिंग किती भेटतं?
सहा किलो गहू, सहा किलो तांदूळ.
तीन किलो. यांच्यामध्ये तीन किलोचा घपला केला जातो दर महिन्यामध्ये. आता हे किती वर्ष चालू आहे, किती मोठा घपला आहे आपल्याला बघायला लागेल. मुळात मध्ये हा जो जयस्वाल जो आहे, जो कोणी इथल्या दुकानामधला मालक, तो स्वतः इथे जास्ती वेळ नाहीये. गंमत अशी आहे की डाटा आपल्याकडे पूर्ण आहे. आता यांची कारण काय काय आपल्याला ती तपासायची आहेत. अशोक जयस्वालला फोन लावा, त्याला म्हणा लवकर या. गणेश, जिथे जेवढी लोक आहे त्यांचं रेशनिंग किती दिलं जातं ते चेक कर. हा, इकडे या, दोन मिनिटं इकडे या. ताई, तुम्हाला पूर्ण रेशन मिळेल आणि ह्या महिन्यापासून तुम्ही भरभरून रेशन घेऊन जासाल, जेवढं येतं तेवढं, काय काळजी करू.
आतमध्ये या. तुमचं जेवढं रेशनिंग कार्डवर तुमचे प- नाव आहे तेवढं तुम्हाला मिळणार.
बरं, यांचा दोन मिनिटं आपण बघा. काय नाव तुमचं?
निर्मला दीपक.
निर्मला दीपक सकट. बरं, निर्मला दीपक सकट, तुमच्या रेशनिंग कार्ड मध्ये किती नाव आहे?
चार आहे.
चार. तुम्ही दर महिन्यात किती रेशन घेता?
आम्हाला वीस भेटायचं पण आता पंधराच भेटतो.
दर महिन्यात ह्यांना गव्हर्नमेंट वीस किलो रेशन देतं, पण ह्यांना या म्हणतायत की यांना पंधरा किलोच रेशनिंग दिलं जातं, तर पाच किलोचा यांच्या मागे पण घपला. ह्या रेशनिंग दुकानमध्ये टोटल एक हजार पन्नास रेशनिंग कार्ड धारक आहेत. एक हजार पन्नास रेशनिंग कार्ड धारक आहेत. दर महिन्यामध्ये याच्या दुकानमध्ये साडेतीन हजार किलोच्या आसपास तांदूळ, अडीच तीन हजार किलोच्या आसपास गहूचा माल इकडे येत असतो आणि त्याच्यामध्ये अर्ध्यापेक्षाही जास्त घपला इथे केला जातो. त्यांच्या मागे पाच किलोचा घपला केलेला आहे. आपण परत अजून बघूया दुसरं कोणी आहे का. तुमचं काय नाव सांगा.
मी सात जण. मानसी अविनाश कदम.
दोन मिनिट. काय नाव आहे?
मानसी अविनाश कदम.
मानसी अविनाश कदम. आपण ह्यांना विचारू, तुमच्या रेशनिंग कार्ड मध्ये नावं किती आहे?
सात जणांचे आहेत, पण आम्हाला दहा किलोच मिळतो.
सात जण. ह्यांच्या रेशनिंग कार्ड मध्ये सात जणांची नाव आहे, म्हणजे ह्यांना शासनाच्या माध्यमातून पस्तीस किलो रेशन मिळतं. किती मिळतंय तुम्हाला आता?
दहा किलो.
तर ह्यांना दहा किलो रेशन दिलं जातं. म्हणजे यांच्या मागे पंचवीस किलोचा घपला हा अशोक जयस्वाल करतोय. आणि अजून असे एक हजार पन्नासच्या आसपास लोक ह्या एरियामध्ये आहेत जे यांच्याकडनं रेशन घेतात. प्रत्येकामागे असं दहा किलो, पाच किलो, पंधरा किलो मोठ्या प्रमाणात घपला केला जातोय. त्यांची आपण पूर्णच्या पूर्ण आज चौकशी करूया.
पंधरा घेऊन
तुमचं नाव काय? या. तुमचं नाव काय?
माझं नाव सीता वाघमारे.
काय नाव?
सीता वाघमारे.
सीता वाघमारे. आपण यांना विचारू, तुमच्या रेशनिंग कार्ड मध्ये नावं किती आहे?
तीन आहेत तिघांचे.
त्यांची तीन नावं आहे रेशनिंग कार्ड मध्ये. दर महिन्यात तुम्ही किती घेऊन जाता?
बारा किलो गहू आणि तांदूळ दोन्ही मिळून.
बघा, ह्यांना तीन नावं आहेत रेशनिंग कार्ड मध्ये. गव्हर्नमेंटच्या नियमानुसार, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार यांना पंधरा किलो अलॉटेड होतं. त्यांच्या मागे तीन किलोचा घपला घेतला जातो. अजून काय नाव काय तुमचं?
नरेश नरेश तंतानी.
नरेश नरेश तंताने.
तंतानी.
आपका कितना नाम है रेशनिंग कार्ड में?
छह जन.
छह जन का. कितना रेशनिंग लेते हैं हर महीने?
छह किलो चावल और दस किलो गेहूं.
बघा, यांना तीस किलो राशन गव्हर्नमेंट देते आणि यांना इकडून सोळा किलोच मिळतंय, म्हणजे यांच्या मागे चौदा किलोचा घपला. आता आपण यांचे जे मालक आहे अशोक जयस्वाल, आपण त्यांनाच बोलवतोय. पुढे बघू आपण त्यांच्यासोबत. लावला फोन तुम्ही? लावला ना फोन आता? पूर्ण रेशनिंग कुठे तुमच्याकडे स्टॉक नाही असं कधीच होणार नाही, कारण स्टॉक डिपार्टमेंटची सगळी माहिती माझ्याकडे आहे. तुमच्या अधिकाऱ्यापासून मी सगळ्याला घेऊन येईल, पण कुठल्याही व्यक्तीला कमी नका देऊ. एक किलो, पाच किलो, कुठलं नाही. तुमचं नाव किती रेशनिंग कार्ड आहे? हा प्रॉब्लेम नाही पाहिजे. दर महिन्यात पंधरा किलोचं पूर्ण भेटलं पाहिजे, ही तुमची जबाबदारी. काय नाव आपलं? सूर्यकांत सूर्यकांत कारंडे. बघा सूर्यकांतजी, तुमच्या हातात ही जबाबदारी आहे. मला बार बार राऊंड मारायला नका. एंट्री केल्यावर पहिली पावती घ्यायची. खूप वर्षापासून पावती बंद आहे. इथं रेशनिंग कार्डची एंट्री मारल्यावर पावती सुद्धा दिली जात नाही. सर्वात मोठी गोष्ट अजून कळायला लागते. अजून भरपूर गोष्टी आपल्याला इथे माहिती पडणार आहे. तुमचं तुमचं रेशनिंग कार्ड किती नाव आहे? रमाबाई नगर, घाटकोपर ईस्ट मध्ये रमाबाई नगर मध्ये हे दुकान आहे, तिथे हा प्रकार घडला जातो. सहा नाव आहे. तुम्ही किती घेता दर महिन्यात?
पंधरा किलो.
बघा, सहा सहा नाव आहे यांच्या रेशनिंग कार्ड मध्ये. जरा यांना जरा दाखवा यांना कॅमेरा. तुमचं नाव काय?
सरिता लक्ष्मण पवार.
सरिता लक्ष्मण पवार. तुमच्या रेशनिंग कार्ड मध्ये किती नाव आहे?
साय.
सहा नाव आहे. तुम्हाला दर महिन्यात किती रेशन दिलं जातं?
पंधरा किलो.
पंधरा किलो. याच्या मागे पंधरा किलोचा घपला केला जातोय. आज आपण यांना पूर्ण न्याय मिळवून देणार आहोत. यांच्या रेशनिंग कार्ड मध्ये टोटल आपण नावं चेक करू. एक, दोन, पंधरा किलो, तीन, चार, पाच, सहा. सहा नावं यांची वेल्ड आहे. यांना दर महिन्यामध्ये तीस किलो रेशन दिलं पाहिजे. तर आपण किती मिळतं ते विचारू. किती मिळतं तुम्हाला दर महिन्यात? दर महिन्यात त्यांना सोळा किलो रेशन मिळतं. चौदा किलोचा घपला इकडे होतो दर महिन्यात. या महिन्यापासून या तीस किलो घेऊन जातील याची तयारी आमची, याची जबाबदारी आमची आहे. पण असं प्रत्येक घरामध्ये ही गोष्ट आपल्याला इथे मिळणार आहे. मुंबईतल्या अनेक रेशनिंग दुकानामध्ये असाच प्रकारचा कारभार दर वेळेला होतो आणि दर महिन्यात होतो. त्याच्यावर आवाज उठवायला आपण सगळे शिबारी स्वाभिमान फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण टीम आपण इकडे आलेलो आहोत. नमस्कार. आपण जो काही व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये जी माहिती मिळाली आहे ही माहिती घाटकोपर ईस्ट मधील रमाबाई नगरमधील आहे. रमाबाई नगरमध्ये जे रेशनिंग दुकान आहे त्या दुकानाचा मालक अशोक जयस्वाल आहे. अशोक जयस्वाल यांच्या दुकानात आम्ही जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला माहिती मिळाली की तिकडे भरपूर ऐंशी नव्वद लोक तिकडे उपस्थित होती. त्या कुठल्याही व्यक्तीला सरकारी नियमानुसार पर पर्सन पाच किलो रेशनिंग दिलं जातं. तर तिथे असणाऱ्या लोकांना कुठल्याही प्रकारे नीतिनियमानुसार रेशनिंग दिलं जात नव्हतं. ज्या व्यक्तीची रेशनिंगमध्ये सहा नावं आहेत तर त्यांना नियमानुसार तीस किलो रेशनिंग द्यायला पाहिजे, तर त्या व्यक्तीला तो दुकानवाला पंधरा किलो रेशनिंग देत होता. प्रत्येक व्यक्तीमागे पंधरा किलो, दहा किलो असा मोठ्या प्रमाणात तिथे घोटाळा होत होता. त्यासाठी आम्ही संपूर्ण टीम तिकडे गेलो. तिकडे गेल्याच्या नंतर आम्ही तिथे उपस्थित असणाऱ्या सर्व रेशनिंग कार्डांची आम्ही चौकशी केली आणि आम्हाला या चौकशीमधून असं कळालं, प्रत्येक व्यक्तीमागे एवढा मोठा घोटाळा केला जातोय. त्या दुकानामध्ये एक हजार पन्नास रेशनिंग कार्ड आहेत, तर प्रत्येक व्यक्तीनुसार जर तुम्ही पकडलं तर एक हजार पन्नासच्या ह्याच्यात सर्वात मोठा घोटाळा केला जातो. रेशनिंग कार्डमध्ये जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार कुठल्याही प्रकारे रेशनिंग दिलं जात नाही आणि ह्याला जबाबदार कोण? तर ह्याच्यावरती जे रेशनिंग ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये जे काही इन्स्पेक्टर आहेत, नियंत्रक आहेत, पुरवठा अधिकारी आहेत, हे सर्व सुद्धा या लोकांचा विचार करत नाहीत. जेव्हा ही लोक तक्रार घेऊन तिकडे जातात त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर व्यवस्थित दिलं जात नाही, म्हणून ही लोक एवढी वर्ष अशा प्रकारच्या अन्यायामध्ये आहेत अशी माहिती आम्हाला त्या लोकांकडनं मिळाली. आता ह्यापुढे शिबारी फाउंडेशन या प्रत्येक गोष्टीची चौकशी करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढे धावणार आहे. आमची संपूर्ण टीम या कामामध्ये लागलेली आहे. आता हा विषय फक्त रमाबाई नगर पुरता नाही, रमाबाई नगर सारखे अनेक असे एरिया आहेत ज्या एरियामध्ये प्रत्येक वेळा रेशनिंग दुकानवाला घोटाळा करत असतो आणि त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला रेशनिंग पूर्ण दिलं जात नाही. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, तहसील कार्य, तालुक्यामध्ये आणि अनेक ठिकाणी, अनेक एरियामध्ये रेशनिंग दुकानामध्ये सेम टू सेम हीच परिस्थिती आहे. आता आम्ही प्रत्येक एरियामध्ये जाऊन अशा प्रकारची कारवाई करण्यासाठी जाणार आहोत आणि प्रत्येक व्यक्तीकडनं त्यांची माहिती घेऊन त्यांना पूर्ण रेशन दिलं जात आहे का नाही दिलं जात आहे याची चौकशी करून त्यांना आम्ही रेशनिंग देणार आहोत. यासाठी शिबारी फाउंडेशन पूर्णपणे लढायला तयार आहे. सरकारची आणि प्रशासनाची ह्याच्यामधली काय भूमिका आहे आम्ही वेळोवेळी त्यावर विचार करू आणि वेळोवेळी लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही पुढे जाऊ. यासाठी तुमच्या सर्वांचे आम्हाला विनंती आहे की इथे दिलेल्या नंबरवर आपण कृपया कुठली अडचण असली रेशनिंगच्या नियमाने तर आपण त्याची माहिती आम्हाला द्यावी. आम्ही आमच्या प्र-, आमच्या पद्धतीने त्यावर पूर्णपणे न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिबारी.